हा आमचे श्री अमित मारुती शिवदास यांनी आणि त्यांच्या परिवाराने आपल्या
गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं देव सर्व कार्येषु सर्वदा.
नवीन गाडीचं हे पूजन चाललेलं आहे.
ओम शांती, शांती, शांती. ओम शांती शांती शांती. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
सर्वदा.
रिटर्न मध्ये गाडी आत घेतली नाही, नंबर नाही ना.
शांती
मग रस्त्यावर साईडला गाडी लावली, सगळे धूळ काम सगळं धूळ सगळे.
श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः.
हो दुकानात.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम.
जय जय राम.
जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम शांती शांती शांती. श्री गुरुभ्यो नमः. श्रीराम जय राम जय जय राम. भैरवनाथ महाराज की जय. चंद्रसेन महाराज की जय.
तू पण हात लाव.
माईकाच्या नावानं चांग
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं.
चंदोबाच्या नावानं.
चांग भलं.
लक्ष्मीच्या नावानं.
चांग भलं.
अशीच प्रगती होऊन लक्ष्मी मग.
मामी, तुमचं पण हात लावले.
हा.
ए बाळा, पकडे.
हा, हा.
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद व्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा सकळ देवा आदी देवा कृपाळू आजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सदरूपा चक्रधरा विश्वंभरा गौडध्वजा करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका तो भरल्या क्षिती वामन मूर्ती त्रिविक्षमा अगाये सगुण निर्गुणा जगदरित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांजना बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठावे द्यावाजी चरणी हीच करीतसे विनवणी बहुबंधनी सोडवावे सकळ देवा आधी देवा कृपाळवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सदरूपा आता विश्वात्मके देवे एने वागेज्ञ तोषावे तोषोनी मध्यावे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्री वाट दुरिताचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जा वर्षत सकळ मंगळी ईश्वर विष्टांची मागे अनवर्त भूमंडळी भेट तू या भोता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता मनीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे आलांछन मार्तंड जेता पहिन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजुजो आदी पुरखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये दृष्टांदृष्ट विजय व वाळवेजी हेत म्हणे श्री विश्वेश्वराओ होईल ताण पसाओ येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव
तसा दान हे. सुखिया
सुखिया झाला, अरे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे वरे पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी. तर अशा पद्धतीनं आमच्या या अमितनी आणि त्याच्या संपूर्ण परिवाराने आपल्या नवीन गाडीची पूजन केलेलं आहे आणि असा त्याचा सुखाचा प्रवास हो, वाहन सुरक्षित चालवावं.
आम्ही राजवीर वर उभा राहा.
हा, वर जा.
वर उभा राहा.
आम्ही त्याचा करून.
राजवीर वर उभा राहा, राजवीर उभा राहा. हा, राजवीरचा फोटो घे, राजवीरचा.
सर या.
ही अशा पद्धतीनं XUV 700
थांबा, थांबा तुम्ही.
गाडीचं नाव.
शिंदे मॅडम जरा हातात धरा.
दादा, XUV 700 गाडीचं नाव.
पुढे ठेव तिकडं. हा, दर ह्या.
द्या इकडं माझ्या.
धरा, मी ते घेते.
आता तू घे, तू ए आमची मेघा. हा, तू मग माझ्या ताई, तुझा पण मान आहे, तू लक्ष्मी आहे.
आयुष्यभर तुमचं प्रेम आम्हाला मिळो.
हाय, मिळतंय.
आम्ही आहे. आपण एकामेकाला सगळ्यांना आहे. गाडीच्या तिथंच उभा राहा.
हा, राहणार की ग.
थांबा जरा.
हा सर या इथं. इथं इथं या तुम्ही. हा. जरा एक मिनिट मॅडम.
मला हळदी कुंकू असं सर सर असं सर असं इकडं तू.
काय गं हा. हो हो.
हा हा, बस बस.
हा.
मेघा विरा.
हो, येते, थांबा.
तुम्ही दोघं पण या की हो.
भैया, भैया बाहेर ये बोलतात.
आम्ही बाहेर येतो का?
आलो आलो, थांबा जरा.
तुमचं आमचं प्रेम आहे, असंच राहू द्या कायम.
आहे रामकृष्ण हरी.
सर्व सुखी आपण राहू.